नमस्कार मित्रांनो, new GK guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा न्यायालयात clerk व शिपाई या पदासाठी जी मुलाखत घेण्यात येणार आहे त्याविषयी सविस्तर माहिती. तुमच्याकडे अजून 15 ते 20 दिवसांचा अवधी आहे आणि मला माहिती आहे तुम्ही थोडेसे नर्वस आहात, तुमच्या मनात थोडीशी भीती असेल व तसा गोंधळ तुमच्या मनात उडालेलाही असेल, पण घाबरायचे काही कारण नाही, कारण मी ज्या काही टिप्स तुम्हाला देणार आहेत तुम्ही त्या व्यवस्थित ऐकून त्याचा उपयोग तुम्हाला हा नक्की होणार आहे. तुमच्यापैकी काही जणांच्या मनात काही विचार येत असतील, कदाचित ते निगेटिव्हही असतील. माझं शिक्षण जास्त झालेलं आहे, मी MA B.Ed आहे आणि मी शिपाई या पदासाठी ॲप्लिकेशन केलेले आहे आणि माझं सिलेक्शन होईल की नाही, किंवा बऱ्याच वेळा नशिबाने मला हुलकावणी दिलेली आहे किंवा इतरांपेक्षा काही गोष्टी माझ्यात कमी आहेत, असे विचार काही जणांच्या मनात येत असतील. त्याविरुद्ध काही जणांच्या मनात खूप पॉझिटिव्ह थिंकिंग असतील. म्हणजेच काही जणांना असे वाटते की नाही, माझेच सिलेक्शन होणार, त्याला खूप पॉझिटिव्ह थिंकिंग असे म्हणता येणार नाही. पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे काय, तर तुम्हाला असा विचार करायचा आहे की जे कोण तुम्हाला नोकरी देणार आहेत, तिथले जजेस तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहेत, ते त्यांचा फायदा बघता आणि तुम्ही तुमचा फायदा बघता की मला चांगली नोकरी मिळायला पाहिजे, चांगला पगार पाहिजे, अशी तुमची भावना असते. पण तुम्ही अशा प्रकारची भावना बाळगा की ज्या ठिकाणी मी इंटरव्ह्यूला जाणार आहे तिथे जर लोक 8 तास काम करत असतील तर मी 10 तास काम करायला तयार आहे. तिथे मी खूप निष्ठेने व प्रामाणिकपणाने काम करणार आहे. त्यासाठी लागणारी जी तयारी आहे ती येत्या 15 दिवसात तुम्हाला करायची आहे. या प्रकारेच जर तुम्ही विचार तुमच्या मनात आले तर त्याला मी म्हणेल की खरंच तुम्ही खूप पॉझिटिव्ह थिंकिंगचे विचार करत आहात. तर प्रथम तुम्हाला त्या इंटरव्ह्यूचा रिसर्च करायचा आहे, म्हणजे ज्या जॉब प्रोफाईलसाठी तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचे आहे त्या विषयाची सविस्तर माहिती घेणे आवश्यक आहे. कोर्टाचं कामकाज कशा पद्धतीने चालतं त्याची पूर्ण माहिती घ्यायची आहे व त्याचबरोबर तुम्हाला तिथे कुठल्या प्रकारचे काम दिले जाणार ते तुम्ही किती चांगल्या पद्धतीने हाताळू शकणार आणि त्याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला गोळा करायची आहे. आणि यातील बहुतांश माहिती जर तुम्ही गुगलवर टाकलं rules and responsibility the clerk and peon, तिथे तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळतील. अशा पद्धतीने तुम्ही काम करायला लागा. पहिल्यांदा शिपाई या पदासाठी जॉब प्रोफाईल काय असतं? शिपाई हे कोर्टात दोन प्रकारचे असतात, ते अशा प्रकारे: एक जो कोर्टाचं कामकाज बघतो व दुसरा शिपाई जो असतो तो जज साहेबांच्या बंगल्यावरचा शिपाई असतो. अशा दोन प्रकारच्या पोस्ट शिपाई पदासाठी असतात. तर तुम्ही शिपाईमध्ये एक गोष्ट कॉमन असते, ती म्हणजे पहिल्यांदा तुम्ही जिथे कुठे असाल तिथे स्वच्छता राखणे ही तुमची प्रथम जबाबदारी असते. तसेच तुम्ही कोर्टात असाल तर तेथील परिसर हा स्वच्छ राखला पाहिजे व त्याचबरोबर तिथे काही जज साहेबांच्या पर्सनल चेंबर असतील, ते स्वच्छ असलं पाहिजे. तिथे पाणी, चहा यांची व्यवस्था वेळच्या वेळी करून देता आली पाहिजे आणि त्यासाठी तुमच्याकडे ठराविक क्वालिटी असणं गरजेचं असतं. तसेच तुम्हाला तेथे मॅटरसाठी नाव पुकारावे लागतात व एनर्जी टीप पुकारता आली पाहिजे व ती सभ्य भाषेत पुकारता आली पाहिजे. हेही एक शिपायाचं काम असतं. याचबरोबर काही वरिष्ठ मंडळी काही फाईल्स मागतील, त्या फाईल्स आणून देणं किंवा ऑफिसमध्ये देणे, काहीही पत्रव्यवहारासंबंधी काम करणे. आणि जे बंगल्यातले शिपाई असतात त्यांना वरंडा किंवा बंगला स्वच्छ करणे, तसेच बाहेरील सामान आणून देणे, अशा पद्धतीची कामे हे बंगल्यावरच्या शिपायाला करावी लागतात. हा तुमचा जॉब प्रोफाईल झाला. त्याच्याबद्दलची तुमची मानसिकता ही स्ट्रॉंग असली पाहिजे. आता आपण बघूया clerk हे कोणकोणत्या प्रकारचे असतात. न्यायालयात बेंच clerk, त्याचप्रमाणे कस्टडी clerk अशा वेगवेगळ्या प्रकारचे clerk असतात. हे न्यायालयात असतात व त्याच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या असतात. उदाहरणार्थ कोर्टात जे बेंच clerk असतात ते जज काय बोलत आहेत, तसेच पक्षकार, आरोपी काय बोलत आहेत, या सर्वांचे बोलण्याचं रेकॉर्डिंग हे त्या क्लार्कला करावे लागते. पण हे काम सिनियर क्लार्कचं झालं. आपण सर्वांना ज्युनियर क्लार्कची परीक्षा तुम्ही सर्वांनी दिलेली आहे, तर तुम्हाला वेगवेगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी सुरुवातीला दिल्या जातील. कामगिरीचा clerk म्हणून जबाबदारी दिली जाईल. तसेच इनवर्ड आउटवर्डची कामे, तसेच पत्रव्यवहाराची कामे, तसेच पत्र वेळेवर पाठविणे, ती पत्र आणून देणे, आलेली फाईल मेंटेन करणे ही कामे तुम्हाला सुरुवातीला करावी लागतील. तसेच काही जणांना कॉम्प्युटरवरची कामे दिली जातील. तसेच तुम्ही कॉम्प्युटरमध्ये एक्सपर्ट असाल तर कोर्टात कॉम्प्युटर क्लार्कसुद्धा असतात.
कोर्टात जी हायरार्की असते, प्रथम जज, steno, senior clerk, junior clerk व नंतर शिपाई, या प्रकारची हायरार्की ही कोर्टात असते. तसेच मित्रांनो, वकिलाचे जे रोजनामा असतो, म्हणजे ते काय बोलतात ते मेंटेन करावे लागते व ते योग्य रीतीने सांभाळून ठेवणे व जज साहेबांनी जेव्हा मागितल्यावर त्या वेळच्या वेळी त्यांना आणून देणे, हे क्लार्कचं काम असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या टायपिंगचा स्पीड हा चांगला असला पाहिजे. तसेच तुम्हाला लागणाऱ्या क्वालिटीज आहेत, याविषयी आता आपण बोलूया. शिपाई किंवा clerk पदासाठी तुम्ही अप्लाय केला असेल तर तुम्ही आज्ञाधारक असले पाहिजे. तसेच तुम्ही प्रोॲक्टिव्ह असले पाहिजे. म्हणजे काय की काही कामे ही न सांगता तुम्ही करायला हवीत. उदाहरणार्थ, एखाद्या शिपायाला माहिती असते की जज साहेबांना 10:30 वाजता चहा लागतो, तर तुम्ही त्या वेळेवर त्यांना चहा देऊन दिला पाहिजे. तर तिथे तुमची एक छान अशी प्रतिमा पडते. मित्रांनो, आता आपण पोशाखाबद्दल बोलूया. प्रथम आपण जेंट्सच्या पोशाखाविषयी बोलूया. जेंट्ससाठी त्यांनी स्काय ब्ल्यू रंगाचा शर्ट किंवा व्हाईट शर्ट किंवा छोट्या छोट्या लाईन्स असलेला शर्ट घालावा. तसेच पॅन्ट ही काळ्या रंगाची किंवा नेव्ही ब्ल्यू रंगाची असावी. तसेच तुम्ही clerk पदासाठी असतील तर इनशर्ट करा. आजच्या जगामध्ये या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुमचा बेल्ट जर काळ्या रंगाचा असेल तर तुमचे शूज देखील काळ्या रंगाचेच असावेत व शूज हे लेदरचे असावेत. आणि जर तुम्ही शिपाई पदासाठी जात असाल तर तुम्ही छान कपडे घालावेत व ते कपडे स्वच्छ असले पाहिजेत. आणि लेडीजसाठी जर तुम्ही मॅरिड असाल तर तुम्ही साडी घालायला काही हरकत नाही आणि ती सिम्पल असली पाहिजे, कारण तुमच्या कपड्यावरून आणि तुमच्या व्यक्तिमत्वावरूनच तुमचा फर्स्ट इम्प्रेशन हे पडते. आणि जर तुमचं फर्स्ट इम्प्रेशन बिघडलं तर तुमच्या बऱ्याच गोष्टी बिघडण्याची शक्यता असते. या गोष्टींची नक्की काळजी घ्या. आणि ज्या वेळेस तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जाणार आहात तिथे तुमच्यासारखी बरीच लोकं आलेले असतील. त्यांच्या बोलण्याचा, विचारांचा आपल्या मनावर कोणताही परिणाम होऊ न देणे. तुम्हाला फक्त एवढंच माहिती असायला हवं की आपण 15 दिवसात जी काही तयारी केलेली आहे ते फक्त आपण आत जाऊन बोलणार आहोत व त्यावेळेस तुम्हाला आत बोलावले जाईल तेव्हा तुम्ही जाताना "मी आत येऊ का सर?" किंवा "May I come in sir?" असे बोला.
मला वाटतं तिथे एक पॅनल असेल, त्याच्यात डिस्ट्रिक्ट जज असतील, इतर कोर्टाचे जज त्या पॅनलमध्ये असतील. अशी 3 ते 4 जणं तुमचा इंटरव्ह्यू घेऊ शकता. तुम्ही आत गेल्यावर सर्वांना गुड मॉर्निंग एव्हरीबडी किंवा शुभ सकाळ असे म्हणा आणि जेव्हा तुम्हाला पॅनलमधील कोणी बोललं तेव्हाच त्या खुर्चीवर बसा. खुर्चीवर बसत असताना जर तुम्ही तुमच्या पुढच्या बाजूला खूप झुकलेले असाल तर समोरच्याला असे वाटते की तुम्ही खूप गडबडीत आहात, तुमच्या मनात भीती आहे. आणि जर तुम्ही पाठीमागे रिलॅक्स होऊन बसला तर समोरच्या व्यक्तीला असे वाटते की तुम्हाला नोकरीची गरज नाही. म्हणून बसताना सेंटरमध्ये बसा, स्ट्रेट बसा व तुमच्या पुढच्या बाजूला थोड्या प्रमाणात लीन व्हायचं आहे. म्हणजे त्यांना वाटेल की तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये खूप इंटरेस्टेड आहात व तुम्ही उत्तर देण्यासाठी खूप उत्सुक आहात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर थोड्या प्रमाणात स्माईल असणे आवश्यक आहे. कारण तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असल्यास समोरच्या व्यक्तीलाही चांगलं वाटतं व तुमची पर्सनॅलिटी ही उठून दिसते. त्याचबरोबर तुमचे हात आहेत, ते हात, त्या हाताचे जे तळवे आहेत ते वरच्या बाजूला येतील अशा पद्धतीने मांडीवर ठेवा. कारण काही वेळेस कम्युनिकेट करताना जेव्हा तुम्ही बोलायला लागता तेव्हा तुमच्या चेहऱ्यानंतर तुमची दुसरी नजर पडते ती तुमच्या हातावर आणि हात व्यवस्थितपणे खोलायला लागतात. जी माहिती तुम्हाला विचारतील त्याचे उत्तर मन लावून द्या. तसेच तुम्हाला पहिला प्रश्न विचारला जाईल, तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा. त्यावेळेस तुम्ही तुमचं नाव, तुम्ही कुठून आलात, तुमचं शिक्षण काय झालं आहे, घरात कोण कोण राहता याबद्दलची थोडक्यात माहिती द्या. कारण तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही जे काही उत्तर देत असता त्याच उत्तरावर काही उपप्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ, तुम्ही फॅमिली बॅकग्राऊंड सांगितला की तुमचे वडील काय करता, तुमचा भाऊ काय करतो याची उत्तरे तुम्हाला विचारली जातात व ती उत्तरे तुम्ही खरी सांगा. त्यावेळेस तुमचं नाव, तुम्ही कुठून आलात, तुमचं शिक्षण, घरात कोण कोण आहे याबद्दल थोडक्यात माहिती द्या. कारण तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही जे उत्तर देत असता त्याच उत्तरावर काही उपप्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ, तुम्ही फॅमिली बॅकग्राऊंड सांगितला की तुमचे वडील काय करता, तुमचा भाऊ काय करतो याची उत्तरे तुम्ही आत्मविश्वासाने व ती खरी उत्तरे असली पाहिजे अशी उत्तरे द्या. तसेच तुम्हाला विचारलेल्या प्रश्नात काही प्रश्न ही ॲटिट्यूड बेस्डची प्रश्न असतात. उदाहरणार्थ, तुमची हॉबी कोणती, तर तुम्ही बोलता रीडिंग is my hobby. तर त्यावेळेस तुमच्या उत्तरावरतीच लगेच पुढील उपप्रश्न विचारला जातो की तुम्ही कोणकोणती पुस्तके वाचलीत, त्यांचे लेखक कोण आहेत. म्हणून तुम्ही जी काही उत्तरे देणार आहात ती उत्तरे तुम्ही खरी द्या, कारण बऱ्याच वेळा आपण खोटी उत्तरं किंवा खोटी माहिती सांगतो व त्या आधारावर विचारलेल्या उपप्रश्नाचं उत्तर आपण देऊ शकत नाही किंवा उत्तर देताना आपण अडखळतो, म्हणजे जे खरं आहे ते आपल्याला सांगता येत नाही. तसेच करंट GK बाबत किंवा आरक्षण, नोटबंदी या काही घडामोडी आहेत याबद्दलही तुम्हाला काही प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर त्याची माहिती असणं आवश्यक आहे. तसेच तुम्हाला सिच्युएशन बेसवरसुद्धा काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. समजा कोर्टात असं घडलं तर तुम्ही काय कराल, अशा प्रश्नाची उत्तरेही तुम्हाला देता आली पाहिजे. आणि शेवटी त्या पॅनलला तुम्ही धन्यवाद म्हणायला विसरू नका. आणि जर तुमचं इंग्लिश चांगलं असेल तर nice to meet you and have a great day all of you, अशा प्रकारे तुम्ही तुमची कृतज्ञता व्यक्त करा. आणि एकदा जर तुमचा इंटरव्ह्यू संपला की तुम्ही बाहेर आलात त्याविषयी जास्त चर्चा करत बसू नका. नक्कीच जर तुम्ही चांगल्या पद्धतीने इंटरव्ह्यू दिला असेल तर तुमचं सिलेक्शन होणार आहे आणि मी तुम्हाला शुभेच्छाही देते की तुमचं सिलेक्शन व्हायलाच पाहिजे व होईलच. तर तिथे 100 जागा असतील व 400 जण इंटरव्ह्यूला आले असतील तर नक्कीच 300 जणांना नोकरी मिळणार नाही. पण तुम्ही जर पूर्ण तयारी करून गेला असाल तर तुमचं सिलेक्शन होणारच. इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला I wish you all the best. Thank you.